मुंबई मंत्रालय येथील कार्यस्थान अधिकारी प्रवीण शिशुपाल यांच्या संकल्पनेतून प्रवीण शिशुपाल फाउंडेशनच्या माध्यमातून खेळाडू विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. शिरूरच्या नगरपालिका 1 नंबर शाळेच्या मुलींच्या खो खो संघानं तालुकास्तरीय स्पर्धेत उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावले. विजेत्या संघातील मुलींना मधु प्रवीण शिशुपाल यांच्या हस्ते स्पोर्ट शूज वाटप करण्यात आले. मधु शिशुपाल यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहून खेळाच्या मैदानाकडे वळावे, आपल्या आवडीच्या खेळात सहभागी व्हावे असा संदेश दिला. तसेच शिरूर नगर परिषदेच्या सर्व शाळांना 12वीपर्यंत मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आणि शैक्षणिक वर्ष 2026 ते 27मध्ये पहिल्या तीन क्रमांकानं उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुढील सर्व शैक्षणिक खर्च उचलण्याची घोषणा आपल्या भाषणात केली. याच कार्यक्रमात माजी नगरसेवक विनोद भालेराव यांनी विजेत्या खेळाडूंना प्रोत्साहन देऊन 2100 रुपये देणगी दिली. प्रवीण शिशुपाल फाउंडेशनचे अध्यक्ष फिरोज सय्यद, शाळेचे माजी विद्यार्थी पत्रकार अविनाश घोगरे, कलीम सय्यद इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संपदा राठोड, सोनाली खारुणे, राजू लांघी, सचिन जाधव यांनी मान्यवरांचं स्वागत केले. प्रतिभा आहेर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले, तर मुख्याध्यापिका अलका साळवे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून प्रवीण शिशुपाल आणि मधु शिशुपाल यांच्या समाजाभिमुख कार्याचं
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.